मुस्लिम समाज हा आपल्यावर आलेल्या सर्व संकटाला, त्रासाला सहन करू शकतो, पण ज्यावेळी हजरत पैगंबर व अल्लाह आणि कुराण यांच्यावर चुकीचे कारस्थान, चुकीचे वक्तव्य खपवून घेत नाही, कारण हे इमानचा म्हणजेच इस्लामचा अव्वल दर्जा आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हा दिवस महाराष्ट्र राज्य सरकार व आमदार नितेश राणे यांच्या अडचणी वाढवणारा दिवस ठरणार आहे. रामगिरी महाराज यांनासुद्धा अटक करण्यात यावे याकरिता समस्त मराठी मुस्लिम समाज तिरंगा रॅली मुंबई रवाना. इस्लाम धर्माचे संस्थापक व जगातील सर्वच मुस्लिम समाजाचे काळीज, सर्व धर्मियांचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यासाठी हा समाज काहीही करू शकतो, हा हजारो वर्षापासूनचा इतिहास आहे. आणि जाणूनबुजून काही मंडळी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून दंगल घडवण्याचे कटकारस्थान करत आहेत आणि यांना कायद्याच्या चौकटीत राहून आळा घातला पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातील बहुतांश मुस्लिम समाज सरकारला जाब विचारण्यासाठी आणि ज्या आमदारांनी व रामगिरी महाराजांनी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केलं त्यांना संविधानिक पद्धतीने गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावे याकरता महाराष्ट्राचा मुस्लिम समाज मुंबई येथे निघाला आहे. तेवीस सप्टेंबर रोजी रात्रीचे हे दृश्य टिपले आहे. आज फक्त मुस्लिम समाजच अडचणीत नाही तर संपूर्ण बहुजन समाज अडचणीत आहे. या तिरंगा रॅलीचे नेतृत्व माजी खासदार संसदपटू इम्तियाज जलील करत आहेत. मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर इतर बहुजन समाजाचे नेते सुद्धा या रॅलीला मार्गदर्शन करणार आहेत. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.